राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून चर्चेत येत असतात. पुन्हा एकदा ते आपल्या वादग्रस्त विधानामुळे चर्चेत आलेत. नेमकं त्यांनी कोणतं विधान केलंय आणि त्यांची चर्चा का रंगलीय तेच सांगणार आहे व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहत आहे टाईम महाराष्ट्र. हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का, असं वक्तव्य manikrao kokate यांनी केले. Nashik जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली गावात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी manikrao kokate गेले होते आणि त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि तिथेच त्यांनी एक वक्तव्य केलं. त्या वक्तव्यानंतर कृषी मंत्र्यांवर पुन्हा एकदा टीकेची झोड उठली आहे. कोकाटे यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलंय. मी तसं बोललोच नाही अशी भूमिका सुद्धा त्यांनी घेतली. नेमकं manikrao kokate काय म्हणाले होते ते जाणून घेऊया. manikrao kokate म्हणालेत की मी तसं बोललोच नाहीये. बऱ्याच ठिकाणी पेरणी संपली आहे, फळबागांचं नुकसान झालंय, त्यामुळे फळबागांचं पंचनामे करण्याचं सांगितण्यात आलंय. काही ठिकाणी कांद्याची लागवड केल्याने कांद्याचे नुकसान झालंय आणि बऱ्याच ठिकाणी शेतीमध्ये माल कमी आहे. जेवढं नुकसान झालंय तेवढे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेत आणि नुकसान भरपाई सुद्धा देणार आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी नांगरलं आहे, शेतीची मशागत करण्यासाठी नांगरणी ही करावीच लागते. आता सोयाबीन कापूस शिल्लक आहे का, त्यामुळे फळबागा उभ्या करण्यात आल्यात आणि त्या महत्वाच्या असल्याचं कोकाटे यांनी सांगितलंय. manikrao kokate यांनी स्पष्टीकरण देताना असं सुद्धा म्हटलंय की माझ्या वक्तव्याचा तुम्ही वेगळा अर्थ काढलाय. ज्या ठिकाणी जमिनीवर काहीच नाही त्या ठिकाणी पंचनामे करून काय करणार, कांदे आणि फळ पिकांचे पंचनामे करण्यासाठी सांगण्यात आले. ज्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालंय त्या शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. सगळ्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले आणि ज्या पिकांचं नुकसान होईल त्या पिकांची नुकसान भरपाई ही शासनाकडून देण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात मालच नाही त्यांचे पंचनामे कसे करायचे असा सवाल सुद्धा यावेळी विचारण्यात आलाय. याशिवाय ते असं म्हणालेत की जे काही खरं आहे तेच मी बोललोय, ठीक आहे चुकलं असेल, तुम्ही त्याचा अर्थ वेगळा का काढताय, मी काही वेगळं बोललोच नाहीये, जे सत्य आहे जे खरं आहे तेच मी मांडलंय आणि तुम्ही जे बोलताय ते मी बोललो नसल्याचा दावा manikrao kokate यांनी केलाय. खरं तर मागच्या वेळी सुद्धा कर्जबाजारीपणाला घेऊन किंवा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर manikrao kokate यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी मी असं बोललो नाहीये अशी भूमिका घेतली होती. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झाले आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले. manikrao kokate यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यावेळी त्यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याची सध्या चर्चा रंगली आणि खरं तर शेतकऱ्यांकडून सुद्धा त्याच्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. कारण नेहमीच manikrao kokate हे कृषी मंत्री आहेत, मग त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेणं किंवा शेतकऱ्यांच्या विषयी बोलणं किंवा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चुकीचं वक्तव्य न करता त्यांच्या बाजूने बोलणं महत्त्वाचं आहे आणि खरंच ते गरजेचं आहे. पण अशी स्थिती असताना सुद्धा manikrao kokate हे नेहमीच काहीतरी चुकीचं बोलून नंतर मी तसं बोललोच नाही अशी भूमिका घेताना दिसून येत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि सामान्यांमध्ये सुद्धा त्यांच्यावर टीका होताना पाहायला मिळते. manikrao kokate यांनी केलेल्या वक्तव्याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.